पांडवांची माता कुंतीचा मृत्यू कसा झाला? कुरुक्षेत्राचं रण संपून अनेक वर्ष उलटली होती. पृथ्वीवर पुन्हा एकदा शांततेचा श्वास उमटला होता. पण त्या शांततेच्या मागे असंख्य आठवणींचा गोंधळ दडलेला होता. रक्ताच्या नद्या सुकल्या होत्या, पण मनातील जखमा अजून ओल्या होत्या. पांडवांनी हस्तिनापूर पुन्हा उभं केलं होतं, न्याय आणि धर्मावर चालणारं एक नवं राज्य. पण त्या महायुद्धानंतर ज्यांच्या आयुष्याने सर्व काही सहन केलं, ती होती कुंती. रात्र गहिरी झाली होती. हस्तिनापूरच्या राजमहलात मंद प्रकाश झळकत होता. वारा शांत होता, पण कुंतीच्या मनात मात्र विचारांचं वादळ उसळलं होतं. ती खिडकीजवळ बसलेली होती. डोळ्यांसमोर अख्खं आयुष्य फिरत होतं. तिच्या नजरेसमोर कधी तरुण वयातलं रूप झळकलं. ज्यावेळी सूर्यदेवाने तिला वर दिला होता, त्या क्षणानेच तिच्या आयुष्याचा मार्ग बदलला होता. कुंतीच्या डोळ्यांतून अश्रू हळूहळू ओघळले. ती स्वतःशीच पुटपुटली, हे प्रभू, किती परीक्षा घेतल्यास तू माझी. प्रत्येक क्षणात मला मातृत्व दिलंस, पण त्या मातृत्वाला कधी समाधान नाही दिलंस. तेवढ्यात दरवाजाजवळ हलकेच पावलांचा आवाज झाला. युधिष्ठिर आत आला, शांत पण गंभीर चेहरा. आई. कुंतीने वळून पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मितरेषा उमटली. युधिष्ठिर, अजून जागा आहेस? हो आई. काही दिवसांपासून तुझं मन अस्वस्थ दिसतंय. काही त्रास आहे का? कुंतीने त्याच्याकडे पाहिलं. त्रास नाही रे मुला, फक्त एक जाणवणं आहे की आता माझं ध्येय संपलं. युधिष्ठिरने गोंधळलेल्या नजरेने पाहिलं. काय म्हणतेस आई? तुझ्याशिवाय आम्ही, हे सगळं राज्य, हा संसार? कुंतीने हळूच त्याचा हात धरला. नाही रे, राज्य आता तुझं आहे, धर्म तुझ्या हाती आहे. माझी भूमिका संपली. मला आता वनात जाऊन शांतता हवी आहे. त्या क्षणी खोलीत गहन शांतता पसरली. युधिष्ठिर काही क्षण काहीच बोलू शकला नाही. बाहेर आकाशात चंद्र पांढऱ्या धुक्यात लपून जात होता. कुंतीचा चेहरा त्या चांदण्यात तेजस्वी दिसत होता, पण तिच्या डोळ्यांमागे खोल थकवा होता, आयुष्यभराचं ओझं. दुसऱ्या दिवशी सकाळी हस्तिनापूरच्या राजमहलात कुंतीने सर्वांना बोलावलं. पांडव, द्रौपदी, वृद्ध विदुर आणि सगळे राजपरिवाराचे सदस्य उपस्थित होते. कुंती उभी होती, साध्या पांढऱ्या वस्त्रात, डोक्यावर ओढणी, पण तिच्या नजरेत एक दैवी तेज होतं. ती शांत आवाजात म्हणाली, माझं मन आता या राजवाड्यात राहूच शकत नाही. युद्ध संपलं, धर्म विजयी झाला. आता माझं कार्य पूर्ण झालं आहे. मी माझ्या दोन प्रियजनांबरोबर, धृतराष्ट्र आणि गांधारीबरोबर वनात जाईन. अर्जुनच्या डोळ्यात अश्रू आले. आई, असं कसं जाऊ शकतेस? आम्ही अजून तुला सोडू शकत नाही. कुंतीने त्याच्या केसावर हात फिरवला. अर्जुना, तुला आठवतं का, जेव्हा तू रणांगणात गांधारीच्या शापाने भयभीत झालास, तेव्हा मी तुला सांगितलं होतं की प्रत्येक योद्ध्याचा काळ असतो. माझा काळ आता संपलाय. भीमाच्या डोळ्यात राग आणि अश्रू एकत्र होते. आई, आम्ही सगळं जग जिंकलं, पण तुला ठेवायचं सामर्थ्य नाही का आमच्यात? कुंती हसली, पण त्या हसण्यात वेदना होती. भीमा, ज्याने आयुष्यभर सांसारिक माया सोडून धर्मासाठी लढा दिला, त्याचं शेवटचं पाऊल असतं वैराग्याकडे. मला आता अंतर्मनातल्या शांततेचा शोध घ्यायचा आहे. कुंतीने सर्वांना आशीर्वाद दिला. द्रौपदी तिच्या पायाशी बसली. डोळ्यांतून धारांनी अश्रू वाहत होते. कुंतीने तिचा चेहरा उचलून घेतला. द्रौपदी, तू या घराची लक्ष्मी आहेस. माझ्या मुलांना धर्ममार्गावर ठेव. काही दिवसांनी कुंती, धृतराष्ट्र आणि गांधारी विदुराच्या सह हस्तिनापूर सोडून निघाले. ते तीन वृद्ध शरीरं, पण तीन भिन्न वेदनांची कहाणी घेऊन चालली होती. वनात प्रवेश करताना त्यांनी मागे वळून पाहिलं. दूरवर हस्तिनापूरच्या मनोऱ्यांवर सूर्यकिरण चमकत होते. कुंती मनात म्हणाली, हे शहर ज्याने माझा सर्व काही घेतलं, पण याच शहराने मला माझं धर्मपद दिलं. आता इथून मुक्त व्हायचं आहे. वनातील हवा थंड होती. झाडांच्या सावल्यांतून प्रकाश खेळत होता. तीनही वृद्ध मंडळींनी एक लहानसा आश्रम उभारला. तिथे ते ध्यान, जप आणि शांततेत दिवस घालवू लागले. विदुर अधूनमधून येत असे. काही वेळा संध्याकाळी ते सर्व मिळून गंगेच्या काठी बसत. कुंती अनेकदा त्या गंगेच्या पाण्याकडे पाहून विचार करत असे, याच प्रवाहासारखं माझं जीवनही वाहत गेलं. मातृत्व, युद्ध, त्याग सगळं गेलं, पण आत्मा अजूनही शांततेच्या शोधात आहे. एका संध्याकाळी आकाशात काळे ढग जमले होते. दूरवर वीज चमकली. पाऊस येणार हे स्पष्ट होतं. धृतराष्ट्र आणि गांधारी गुहेत विश्रांती घेत होते. कुंती मात्र बाहेर एका विशाल वृक्षाखाली बसली होती. पावसाचा पहिला थेंब तिच्या गालावर पडला. ती डोळे मिटून म्हणाली, प्रभो, जर हेच तुझं संकेत असेल तर आता मला तुझ्यात सामावून घे. वारा जोरात वाहू लागला. आग लागल्यासारखा एक झोत झाडांमधून धावत गेला. जवळच विजेचा मोठा झटका बसला आणि एका क्षणात वनाग्नी पसरली. ज्वाळा उंच उंच उठू लागल्या. धृतराष्ट्र आणि गांधारी घाबरले, पण ते वृद्ध होते. धृतराष्ट्राने शांतपणे गांधारीचा हात धरला. तो म्हणाला, गांधारी, आता हेच शेवट आहे. कुंतीबरोबर आपण जाऊया.
गांधारी शांत होती. तिच्या चेहऱ्यावर भय नव्हतं, फक्त एक स्वीकार होता. कुंती त्या आगीकडे पाहत होती. ती उठली. तिच्या वस्त्रांच्या शेवटचा किनारा वाऱ्यात उडत होता. तिच्या चेहऱ्यावर तेज होतं, जसं एखाद्या साध्वीचं अंतिम समाधीच्या क्षणी असतं. ती पुढे चालली आणि त्या आगीकडे जाऊन उभी राहिली. तिचे ओठ हलकेसे हलले. हे प्रभू, माझं आयुष्य तुझ्या लीलांचा एक भाग होतं. आता मला परत घे. ज्वाळांनी तिचं रूप वेढून घेतलं, पण त्या ज्वाळांमध्येही एक विलक्षण शांतता होती. असं वाटत होतं जणू ती आग तिला भस्म करत नाही, तर तिला मुक्त करत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी काही ऋषी तिथून जात होते. त्यांनी त्या जागी फक्त राख पाहिली, पण त्या राखेतून हलकी सुवासिक वाऱ्याची झुळूक येत होती. जणू त्या राखेतही कुंतीचं तेज शिल्लक होतं. काही दिवसांनी पांडवांना हा वृत्तांत समजला. युधिष्ठिर गुडघे टेकून जमिनीवर कोसळला. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आई, तू आम्हाला कधीच सांगितलं नाहीस की तूच आमचे सर्वात मोठे बळ होतीस. अर्जुन शांत उभा होता. भीम मोठी आवळून जमिनीकडे पाहत होता. नकुल सहदेव नतमस्तक झाले. द्रौपदीने हात जोडले आणि आकाशाकडे पाहिलं. आई, तू अग्नीमध्ये विलीन झालीस, पण आमच्या मनात तू सदैव राहशील. त्या संध्याकाळी युधिष्ठिरने गंगेच्या काठावर कुंतीच्या स्मरणार्थ दीपदान केलं. संपूर्ण गंगा दीपांनी उजळून निघाली. त्याने हळूच डोळे मिटले आणि म्हणाला, आई, तू जिथे असशील तिथे शांत राहा. आम्ही तुझं नाम घेत पुढे चालू. त्या दिवसापासून हस्तिनापुरात दरवर्षी आश्विन महिन्यात एक दिवा लावला जातो, मातृदेवी कुंतीच्या स्मरणार्थ. त्या दिव्याचं तेज अजूनही चमकतं, कारण ते एका स्त्रीच्या धैर्याचं, त्यागाचं आणि मातृत्वाचं प्रतीक आहे. कुंतीचा मृत्यू झाला, पण तिची कथा अमर झाली. ती फक्त पांडवांची माता नव्हती, ती होती धर्माची जननी, ज्याने स्वतःच्या दुःखावर झाकण घालून संपूर्ण युगाला मातृत्व दिलं. आजही जेव्हा एखाद्या आईला अन्यायाविरुद्ध उभं राहायचं बळ मिळतं, जेव्हा ती आपल्या लेकरासाठी सर्व काही सहन करते, तेव्हा त्या क्षणी कुंतीचा तेज तिच्यात झळकतं. कारण कुंतीचा मृत्यू जरी अग्नीमध्ये झाला, तरी तिचं अस्तित्व धर्माच्या प्रकाशात कायम जिवंत आहे.
मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.